जेव्हा आपल्याला अ, टीकेला सामोरं जावं लागतं. म्हणजे कोणीतरी आपल्याला आपल्या कुठल्याही कृतीवर असेल, बोलण्यावर असेल, कशावरही तुम्ही काही तुम्हाला फीडबॅक आला असेल कशाचाही, अशा वेळेला आपण बऱ्याच वेळेला टीका झाली आपल्यावर की अ, आपण डिफेन्सिव्ह ह्याच्यात जातो की नाही असं कसं ते असं म्हणूच कसे शकले, त्यांनी असं कसं हे केलं, असं कसं लिहिलं, मला हे बरोबर नाही, हे माझं असं आहे, अ, हे हे कोण होतात मला असं सांगणं, काहीही असेल असं मनात आपण लगेच हे येतं किंवा आपण ते का असं पण म्हणलं, का लिहिलंय असं आपण अ, त्याचा लगेच हे करायला लागतो, वाद घालायला लागतो. तर त्याच्याऐवजी जर का आपण थोडंसं शांत झालो, पहिला हा विचार केला की हा फीडबॅक मिळालेला आहे, तो आपण आधी शांत राहून त्याचा थोडा अनालाइज करायला पाहिजे की तो बरोबर आहे, चूक आहे. कारण तो काय म्हणजे ऐकून घेतला म्हणजे आपण ते सगळं खरं आहे त्या व्यक्तीचं समोरची टीका असं नाहीये, पण आपल्याला तो एक थोडासा काहीही लगेच रिॲक्ट न करता थोडासा विचार करायला वेळ घ्यायला पाहिजे की हे बरोबर आहेत का, किंवा ह्याचा मागचा ह्यांचा उद्देश काय आहे. बऱ्याच वेळेला माहिती समोरच्याला अर्धवट असते म्हणून देखील काहीतरी टीका केली जाते. किंवा आता युट्यूबवर वगैरे, आता मी सांगते ना, युट्यूबवर बऱ्याच वेळेला असं होतं की लोक व्हिडिओला बोलतात काही, म्हणजे खूप एवढा वेळ आहे का कोणाला ऐकण्यापासून ते काही असं येत असतात, असं नाही असं नाही, पण आता ते असं ना की ते एक एखादाच व्हिडिओ बघतात, त्यांना मागचं काही माहिती नसतं. आता आता दोनशे व्हिडिओ झालेले आहेत पण त्यांना असं काहीतरी एखादाच बघून काहीतरी ते त्याच्यावरनं कमेंट करतात. सो आता हे मी प्रत्येक कॉमेंट अशावर त्यांच्याशी भांडायला लागले की तुम्हाला तुम्ही असं कसं म्हणू शकता, तुम्हाला माहिती आहे का मागचे किती आहे, तर अशा वेळेला ते सोडून द्यावं लागतं किंवा गप्प बसायला लागतं की काही उपयोग नाहीये ना त्या व्यक्तीला, किंवा मला आता इतके लोक बघतात तर ते सगळ्यांना सगळ्यांना एकसारखं बरोबर घेऊन जायला लागतं ना, म्हणजे असं. तर काही लोक ते ज्यांना सगळं माहिती आहे त्यांना ते परत परत सांगितल्यासारखं वाटू शकतं. सो असे खूप वेग आणि वेगवेगळ्या वयाची लोक बघतात, त्यामुळे तोही थोडासा भान ठेवायला लागतं. सो असा अशा वेळेला ती टीका असं असतं की ठीक आहे, ह्यांना माहिती असेल कदाचित म्हणून ह्यांना बोर झालं असेल किंवा हे मुद्दे ह्यांच्या आयुष्याला रेलेव्हंट नाही आहेत असं. सो असा थोडासा आपण मागे असा थोडासा विचार करायला लागतो रिॲक्ट लगेच करायच्या ऐवजी, किंवा नाही हे असं कसं तुम्ही म्हणू शकता, आणि आपणही त्याच्यासाठी डोक्यात राग घडून घेण्याचा काहीच पॉईंट नसतो. सो अशा वेळेला देखील Silence is golden. तो पॉज जो आपण घेतो तो हा विचार करण्यासाठी आहे की हे लागू होतं का नाही, हा फीडबॅक बरोबर आहे का नाही, आणि मग त्याचा काही जे उत्तर असेल ते आपण देऊ शकतो.